Indian Army! जिंदाबाद! Indian Army! जिंदाबाद! Indian Navy! जिंदाबाद! Indian Navy! जिंदाबाद!
भारत माता की! भारत माता की!
पाकिस्तान मुर्दाबाद!
हॅलो, मी जातो इकडे. असंच ठेवा, व्हिडिओ चालू आहे. कुठपर्यंत? एवढं 2 मिनिट.
भारत माता की! भारत माता की! वीर जवान संघर्ष करो!
वीर जवान संघर्ष करो, वीर जवान.
जय हिंद यात्रा काढलेली आहे. कशा कशा?
नाही, गेले 2 दिवसापासून काँग्रेस पक्षाने पूर्ण देशात ही जय हिंद यात्रा, जे सेनानी जी अतिशय धाडशी अशी कामगिरी केली, सशक्त आपली सेना, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स आहे, त्यांच्यासाठी, या देशासाठी की जेव्हा देशावर असा संकट येतो तेव्हा आम्ही सगळे, राजकीय पक्ष वगैरे काही नसतं, आपण सगळे हिंदुस्थानी भारतीय म्हणून खांद्याला खांदा लावून एकत्र असतो. आणि आज खरं तर आपला विजयच आहे असं मी मानते. पाकिस्तानी सरेंडर केलं पाहिजे असं पण मी मानते, कारण का ज्या पद्धतीत आपण आपले अँटी डिफेन्स मेकॅनिझम आणि काम केलं, ज्या पद्धतीत पहिल्या दिवशी आपण त्यांची अवॅक्स, जी त्यांची सर्वेलन्स आणि एअर कंट्रोल सिस्टम असते, ती आपण पाडली, ते ह्याच्यावरून कळतं की आपण किती सुपिरियर आहोत त्यांच्यापेक्षा, आपले जे शस्त्र आहेत ते किती सुपिरियर आहेत त्यांच्यापेक्षा. एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या एअरस्पेसमध्ये येऊ दिलं नाही, त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं. तर आणि तरी आपण संयमाने, कारण का एक बालिश देश आहे पाकिस्तान, त्यांच्याकडे 3-4 दिवसा पर्यंत पुरेल असं एवढं अम्युनिशन आहे, एवढे पैसे आहेत आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलंय, तर अजून त्यांना काय संपवायचं? आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील. पण आता त्यांना कळून चुकलंय की भारतीय सेनेसमोर ते टिकू शकत नाही. उलट आपल्या देशात आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवून आपल्या देशात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर अर्थात आपण कोणीही या गोष्टीला बळी पडणार नाही आहोत. पण हे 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 डी एस्कलेट आपण केलं नाही, ते आपण हे एस्कलेट केलं नाही, उलट आपण डी एस्कलेट केलं. ते एस्कलेट करताना काल दिसले, पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे. खरं तर हा विजय आहे भारताचा. आणि त्यासोबत जे शहीद झालेत वीर जवान, रजौरीमध्ये असेल, पूंछमध्ये असतील, काही ठिकाणी थोडे कॅज्युअलिटीज झाले, त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि सहानुभूती, सांत्वन मी करतो त्यांच्या कुटुंबियाचं. पण जेवढे कॅज्युअलिटीज मला असं वाटतं पाकिस्तानमध्ये झाले, ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर. म्हणून हा आपला विजय आहे असं त्या ठिकाणी मानते. अतिशय जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सने केली. दोन महिला आपल्याला प्रेस ब्रीफिंग देत होत्या विक्रम मिस्रींसोबत आणि महिला या मातृभूमीच्या संरक्षणासाठी ऑपरेशन सिंदूर हे सक्सेसफुली आपल्या आर्म्ड फोर्सेसनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते. आणि तुम्ही दाखवून दिलं त्या जगाला की हिंदुस्थान आणि भारत देशाची ताकद काय आहे.
ताई, कुठेतरी मध्यस्थी करण्यासाठी अमेरिकेची गरज लागली, कशा पद्धतीने बघताय?
नाही, नेहमी मध्यस्थी करायला कोणीतरी लागतं, पण कारण दोन्ही न्यूक्लिअर पॉवर्स आहेत, न्यूक्लिअर वेपन्स दोघांकडे आहेत. आपण तर ते संयमाने वापरणार, पण पाकिस्तानचा भरोसा नाही आणि म्हणून अमेरिकेला पडावं लागलं मध्ये. पण मागच्या वेळेस जेव्हा इंदिराजींनी जेव्हा पत्र लिहिलं होतं अमेरिकन प्रेसिडेंटला, दुसऱ्या दिवशी पाकिस्तान सरेंडर झालेलं, सीज फायर सरेंडर. खरं तर तेच करायला पाहिजे होतं पाकिस्तानने, पण ते सीज फायर अनाऊन्स केलं. तरी मला असं वाटतं जे निरागस जीव जातात ते नाही झालं पाहिजे कोणत्याही युद्धात आणि म्हणून ते सीज फायर झालं. तर विजयच झाला असं मी समजते भारताचा आणि भारतीय सेनेचा. अभिनंदन.
ओके.